अमळनेर शहरातील एकाही सामान्य व्यक्तीने डीपी रस्त्यांची मागणी केलेली नव्हती, तरीसुद्धा ते मंजूर करण्यात आले आहेत. यासाठी त्र्याहत्तर कोटी खर्ची पडणार असून बारा कोटी कर्जबाजारी नगरपालिकेला टाकावे लागणार आहेत. डीपी रस्त्यांच्या ऐवजी शहर अंतर्गत रस्त्यांची कामे करणे आवश्यक होते. अमळनेर शहरासाठी पाडळसे प्रकल्पावरून शाश्वत पाणीपुरवठा मंजूर करण्यात आला आहे. या योजनेवर एकशे पंच्याण्णव कोटी चौतीस लाख रुपये खर्ची पडणार आहेत. त्यात दिवाळखोर नगरपालिकेला दहा टक्के आपला हिस्सा म्हणजे वीस कोटी रुपये टाकावे लागणार आहेत. ही दोन्ही कामे मंत्री महोदयांनी वैशिष्ट्यपूर्ण योजनेतून म्हणजे शंभर टक्के शासकीय निधीतून करणे अपेक्षित होते. त्यासाठी नगरपालिकेला आर्थिक खाईत लोटण्याची आणि सर्वसामान्य अमळनेरकरांच्या खिशाला कात्री लावण्याची गरज नव्हती. त्यामुळे जनतेला फार मोठा आर्थिक फटका बसणार असून अमळनेरकरांना कराच्या रूपाने ही रक्कम भरावी लागली तर हजारो रुपयांची करवाढ होणार आहे. अमळनेरकरांवर कररूपी आपत्ती लादणाऱ्या पुनर्वसन मंत्र्याचे मतदारच उच्चाटन करतील असा दावा डॉक्टर रवींद्र चौधरी यांनी ठोकला आहे. मंत्री महोदयांच्या पत्नी जयश्री अनिल पाटील या नगरपालिकेच्या नगराध्यक्षा होत्या. त्यांच्या कार्यकाळात एमएसईबीचे एक छदामही वीज बिल भरण्यात आलेले नव्हते. तत्कालीन शिरीषदादा मित्र परिवाराची सत्ता आल्यावर वीज बिल माफ करून पाणीपुरवठा सुरळीत केला होता. त्यानंतर तत्कालीन लोकनियुक्त नगराध्यक्ष जिजामाता कृषीभूषण पुष्पलता साहेबराव पाटील यांनी त्यांच्या कार्यकाळात पाच वर्ष एक रुपयाही वीज बिल थकीत ठेवले नाही. जयश्री पाटील यांच्या कार्यकाळानंतर आता प्रशासकीय कार्यकाळात वीज बिल थकले आहे. सन दोन हजार तेरामध्ये तत्कालीन आमदार कृषीभूषण साहेबराव पाटील यांनी तत्कालीन आपत्ती निवारण मदत व पुनर्वसन मंत्री पतंगराव कदम यांच्याकडून टंचाई निधीतून अभय योजनेच्या माध्यमातून एक कोटी वीस लाखांची वीज बिलं माफ करून आणली होती. कर्जबाजारी नगरपालिकेवर बोजा लादणाऱ्या मंत्र्याने स्वतःच्या पत्नीच्या कार्यकाळात थकलेले वीज बिल जरी माफ करून आणले असते तरी मोठी मदत झाली असती. मग तुमच्या आपत्ती निवारण मदत व पुनर्वसन खात्याचा तुम्ही अमळनेर शहरासाठी काय उपयोग केला असा प्रश्न उपस्थित होत आहे. नगरपालिकेचा केव्हाही होऊ शकतो लिलाव. येथील नगरपालिकेवर पस्तीस कोटींचे कर्ज आहे. देणेदारांचा तगादा सुरू असून न्यायालयानेही चपराक दिली आहे. नगरपालिकेचा मासिक खर्च पन्नास ते पंचावन्न लाख रुपये एवढा आहे. नगरपालिकेकडे एमएसईबी एकवीस कोटी, इरिगेशन दोन कोटी, नगरपालिका कर्मचारी प्रलंबित देयके आठ कोटी पन्नास लाख, नगरपालिका पाणीपुरवठा कर्ज तीन कोटी ब्याण्णव लाख अशी एकूण पस्तीस कोटी बेचाळीस लाख थकबाकी आहे. तर दरमहा पाणीपुरवठा बत्तीस लाख पन्नास हजार, पथदिवे ते कार्यालयीन सात लाख, स्टेशनरी सत्तर हजार, कंत्राटी कामगार देयके दहा लाख व इतर पन्नास हजार असे पन्नास लाख सत्तर हजार रुपये दरमहा अपरिहार्य खर्च आहे.
सद्यस्थितीत नगरपालिकेविरुद्ध जानकीराम भांडारक, बापूसाहेब गरुड, लीलाबाई रुहिया ट्रस्ट, भिवसन भिका पाटील यांच्या एकूण आठ दरखास्ती प्रलंबित असून सतरा कोटी व त्यावरील व्याज देणे बाकी आहे. या दरखास्तींमध्ये न्यायालयाने व्यापारी संकुल प्रशासकीय इमारतीसह कैलासवासी देवाजी बुधा महाजन व्यापारी संकुल यासह काही मिळकतींवर जप्ती वॉरंट काढले आहे. भविष्यात सदर रकमा न भरल्यास न्यायालय नगर परिषद प्रशासकीय इमारतीसह काही मिळकती जाहीर लिलावाद्वारे विक्री करण्याची शक्यता आहे. नगरपालिकेची प्रशासकीय इमारत आणि काही मिळकती यांचा केव्हाही लिलाव होऊ शकतो. ही नामुष्की टाळण्यासाठी मदत व पुनर्वसन मंत्री यांनी काय योगदान केले ते त्यांनी लोकांना सांगावे. नगरपालिकेचे पुनर्वसन करण्याऐवजी पस्तीस कोटींचा नवा बोजा लादलेला आहे. हा बोजा अप्रत्यक्षरित्या सर्वसामान्य अमळनेरकरांवरच आहे. नगरपालिकेला आर्थिक खाईत लोटण्याची आणि सर्वसामान्य अमळनेरकरांच्या खिशाला कात्री लावण्याची त्यांना गरज नव्हती. त्यामुळे जनतेला फार मोठा आर्थिक फटका बसणार असून अमळनेरकरांना कराच्या रूपाने ही रक्कम भरावी लागली तर हजारो रुपयांची करवाढ होणार आहे.